आझाद हिंद शेतकरी संघटनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला जेरबंद. आज पहाटे तीन वाजेपासून आतापर्यंत बुलढाणा, मोताळा, बोराखेडी, जळगाव जामोद, मलकापूर, नांदुरा, चिखली, खामगाव, शेगाव पोलीस स्टेशन येथे आझाद हिंदच्या विदर्भ संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीरसह शेख अमीन यांना जळगाव पोलीस स्टेशन येथे पदाधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी विदर्भ संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर, वर्षा ताथरकर, शेख युसुफ शेख मुसा, शेख अमन शेख यासीन, शेख मजर यांच्यासह बहुसंख्य पदाधिकाऱ्यांना अद्यापपर्यंत अटक करण्यात आली आहे. शेख सईद शेख कदीर यांची राज्यपाल सोबत शेतकरी हिताची मागणी व शेतकरी विरोधी अध्यादेश रद्द करा, बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याच महिला बेपत्ता असून त्यांचा शोध घ्यावा व अवैध धंदे बंद करावे या मागणीसाठी राज्यपाल सोबत चर्चा नाकारल्यामुळे काळे झेंडे दाखवू असा इशारा देण्यात आला होता. त्यामुळे पोलिसांनी अटक करून सुटका केली.
माजी आझाद हिंद संघटना विदर्भ संपर्क प्रमुख. आम्ही ना काल एक निवेदन दिलं ती कलेक्टर साहेबाले की आमची राज्यपालाले भेट करायसाठी वेळ आणून द्या आणि त्याच्यासोबत आमचं चर्चा करायचा एक पाच मिनिटाचा आम्हाला कुठेतरी एक भेट करायसाठी चर्चा करायसाठी वेळ द्या. आम्हाला कलेक्टर साहेबाचे पी एनं सांगितलं की आम्ही भेट करू शकत नाही, म्हणून आम्ही ना त्याला म्हटलं की आमचे महाराष्ट्राचे राज्यपाल जे एवढा मोठा अन्याय शेतकरी, शेतमजूर व कामगार लोकांवर त्याचे सैन्य झालेलं आहे. पन्नास हजार रुपये एक झाडाची डांग जर कापली तर पन्नास हजार रुपये दंड होईल. तसंच आमचं निवेदन मी माननीय सुधीर मुनगंटीवार यायले पण देऊन आलेलं आहे मुंबईले. माझं हे म्हणणं आहे की शेतकरीना जे झाडाची एक फांदी काटली तर त्याला पन्नास हजार रुपये जर दंड झाला तर हे जे सुधीर मुनगंटीवार आहे यायले आम्ही ना वारंवार जे निवेदन दिलेले आहे वन जंगलामध्ये जे जंगलचे झाड तुटलेले आहे त्याच्यासाठी त्यांना कायदा पास केला नाही, पण शेतकरीवर एवढा मोठा अन्याय केलेला आहे. हे बी जे पी गव्हर्नमेंटचा आणि राज्यपालचा आम्ही हे गोष्टीवर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.